नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र अक्षय गिरनाळे Kisan Manch यूट्यूब चॅनल मी आपलं हर्ष स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आता हरभऱ्यावरती तिसरी फवारणी घेण्याची वेळ आहे. तर ती फवारणी आपल्याला हरभऱ्यावरती कोणत्या अवस्थेत घेतली पाहिजे किंवा किती कालावधीनंतर घेतली पाहिजे, सोबतच अळींचं नियंत्रण व आपल्या हरभऱ्याला जोमदार प्रमाणात फुलं लागण्यासाठी आपण कोणचं टॉनिक वापरलं गेलं पाहिजे याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर का तुम्ही या माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर तुम्ही माझा यूट्यूब चॅनल हे नक्की सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, चालू करूया. तर शेतकरी मित्रांनो, लक्षात घ्या, या वर्षी पाणी पडल्यामुळे बऱ्याच ठिकाणी मर रोगाचा पण आपल्याला सामना करावा लागला. तर बऱ्याच ठिकाणी हा शेतकऱ्यांनी फवारे जास्त मारले आहेत हरभऱ्यावरती, बुरशीनाशकचा वापर जास्त केलेला आहे. त्याचप्रमाणे आता जर का आपल्याला हरभऱ्यावरती तिसरी फवारणी जर का लक्षात घेतली तर ती जी आपल्याला मारावं लागते ती आहे की पन्नास पंचावन्नच्या दरम्यान जेव्हा आपल्या हरभऱ्याला फुलांची सुरुवात होणार, शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, जेव्हा फुलांची सुरुवात आपल्याला सुरू तेव्हा हा फवारा घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये सर्वप्रथम लक्षात घेऊया आपण की त्याच्यामध्ये जेव्हा आपल्या हरभऱ्यामध्ये फुलं लागतात तेव्हा आपल्याला अळींचं नियंत्रण करायचं आहे. त्याच्यासाठी तुम्ही काय करू शकता शेतकरी मित्रांनो, त्याच्यामध्ये इमामॅक्टिन बेन्झाईट असलेलं प्रोक्लेम जे तुम्हाला स्क्रीनवर दिसत तसं तुम्ही कोणचं एक प्रकारचं त्याच्यामध्ये कीटकनाशक घेऊ शकता शेतकरी मित्रांनो, जेणेकरून आपल्याला अळींचं नियंत्रण चांगल्या प्रकारे होणार. त्याच्यानंतर महत्त्वाचं बुरशीनाशक, बुरशीनाशकामध्ये तुम्ही मेटॅलॅक्झिल असलेलं कडक असलेलं कोणचंही बुरशीनाशक जे चांगलं राहील, कारण की आपण बघत आहे की पाणी पडल्यामुळे आपल्या इथे मररोगचं प्रमाण दिसतच आहे. त्यासाठी तुम्ही हे एक मेटॅलॅक्झिल आलं म्हणजे रेडोमिल गोल्ड म्हणा, ते तुम्ही त्याच्यामध्ये वापरू शकता. त्याचं प्रमाण आपल्याला चाळीस ग्राम प्रति पंपाच्या हिशोबाने ठेवायचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी महत्त्वाचं राहते की आता जे फुलं लागत आहे फुलांसाठी आपण काय केलं पाहिजे. फुलं लागण्यासाठी आपण चांगल्या प्रकारचं टॉनिक वापरलं पाहिजे. त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो, त्याच्यामध्ये तुम्ही काय करू शकता की त्याच्यामध्ये तुम्ही इसाबियन घेऊ शकता चाळीस एम एल प्रतिपंप, किंवा त्याच्यामध्ये तुम्ही घेऊ शकता फॅन्टॅक प्लस वीस एम एल प्रतिपंपाच्या हिशोबाने. यापैकी कोणतेही औषध वापरलं शेतकरी मित्रांनो तुम्हाला चांगला रिझल्ट मिळेल, आपल्या हरभऱ्याला भरपूर मोठ्या प्रमाणात फुलं लागलेले दिसतील शेतकरी मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्ही एक विद्राव्य खत घेऊ शकता. त्याच्यामध्ये विद्राव्य खत जे आपल्याला घ्यायचं आहे ते घेऊ शकता तुम्ही. फ्लॉवरिंग स्पेशल महाधन कंपनीचं फ्लॉवरिंग स्पेशल आहे ते शेतकरी मित्रांनो, ते तुम्ही त्याच्यामध्ये वापरा. त्याचं प्रमाण शंभर ग्रॅम प्रतिपंप घ्या, जेणेकरून त्याच्या आपल्याला फुलांची धारणा आणि त्याचं रूपांतर चांगलं होणार. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या हरभऱ्यावरती तिसरा फवारणी घ्या. जेव्हा आपल्या हरभऱ्यामध्ये थोडंफार वायफर फुल लागण्यास सुरुवात होईल तेव्हा आपल्याला ही फवारणी घ्यायची आहे शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि जर का तुम्ही माझ्या या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर शेतीविषयक नवनवीन माहिती मिळवण्याकरता माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.